ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमार अनुसरती सेवा हडपसर या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुजा नितीनाबा शेवाळे हडपसर, हडपसरकरांचा बावल्या आणि त्याच्याबरोबर पळाला मोहिल शेठ धुमाळ, सचिन शेठ घरत, अर्णव साळुंके यांचा बकासूर. सुंदर अशी गाडी पळवली बावल्या आणि बकासूरची चिवडा ड्रायव्हरनी. ती आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
आबासाहेब केसरी मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई 8181 या गाडीचा तृतीय क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई 8181 आणि तनिष्का बाळासाहेब गायकर गोळवली यांची रायफल आणि त्याच्याबरोबर पळाला आरोही पंकज घाडगे, विजय फौजी शिरसवडीकरांची रायफल. रायफलची गाडी सुंदर अशी गाडी पळाली. तृतीय क्रमांकासाठी पात्र केली बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांनी.
आबासाहेब केसरी मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. दोन गाड्यामध्ये अट्टी आणि तटीची लढत झाली. त्यामध्ये पंचाने या ठिकाणी ड्रोनचा आणि कॅमेऱ्याचा आधार घेतला आणि त्यामध्ये द्वितीय क्रमांकाचा या ठिकाणी निकाल दिला जातोय. दुसऱ्या नंबरची मानकरी तास क्रमांक 7 वरती धावलील गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न अंकिता रणजित निंबाळकर शौर्यदेव गोळकर लोणंद या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली आणि तुळजाभवानी प्रसन्न सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर सर फलटण आणि विठ्ठल ड्रायव्हर बुटकरांचा सर्जा आणि त्याच्याबरोबर पळाला विहान शिवाजी पाटील पडलेगाव, सर्वज्ञ अमोल गायकवाड वडकी आणि शौर्या दैवत गोळेकर लोणंदकरांचा फाजील. फाजील आणि सर्जा सुंदर अशी गाडी पळवली विठ्ठल ड्रायव्हर बुटकरांनी. ती आबासाहेब केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी.
आणि आबासाहेब केसरी सांगोलकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी गट त्याकडे काढला, सेमी याकडे काढला आणि फायनल त्याकडे एक नंबर केला. तास क्रमांक 8 वरती धावलेली गाडी स्वरा विजय वगैरे राहते फलटण आणि अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली.